बातमीपत्राची सुरुवात करूया एका महत्त्वाच्या बातमीनं. खोटे गुन्हे दाखल करण्यामागे Sharad Pawar, Girish महाजनांचा हा धक्कादायक खुलासा समोर आला. खोटे गुन्हे दाखल करण्यामागे Sharad Pawar आहेत असा थेट आरोप Girish महाजनांनी केला.
अनिल देशमुखांना मी या काळामध्ये बोललो होतो, विधानसभेचं सत्र होतं, कोरोनाचा काळ होता. मी त्यांना म्हटलं की तुम्हाला हे योग्य वाटतंय का, तुम्हाला शोभतंय का की 3.25 वर्षांनी तुम्ही मी कोणाला तरी फोनवर धमकी दिली म्हणून तुम्ही माझ्यावर गुन्हा दाखल करताय, मला मोका लावण्याचा प्रयत्न करतात, हे योग्य आहे का? ते मला म्हणाले की मला माहीत आहे 100% घटना घडलेली नाही, खोटं आहे, पण माझ्यावर खूप मोठं प्रेशर आहे, माझ्या वरिष्ठांचा प्रेशर आहे. मी त्यांना कोणत्या वरिष्ठांचा प्रेशर तुमच्यावर एवढा खोटा गुन्हा दाखल करायला? त्यांनी मला Sharad Pawar साहेबांचं नाव सांगितलं, त्यांनी मला खडसेंचंही नाव सांगितलं की वारंवार मला फोन करतात, साहेबांकडे जाऊन बसतात, त्यांना मला फोन करायला लावतात, हे त्यांनीच मला सांगितलेलं आहे. ते नसेल म्हणत तर त्यांना माझ्यासमोर उभं करा. वरती म्हणजे नड्डा साहेबांनी प्रवेश केलेला आहे, कधी म्हणता अमित भाईंनी प्रवेश केलेला आहे, माननीय अमित भाईंनी प्रवेश केलेला आहे, पण खाली ते फोटो येऊ देत नाही. आता आम्ही त्यांच्यापेक्षा मोठे आहोत का? आता वरिष्ठांनी जर त्यांचा प्रवेश केलेला आहे तर आम्ही त्यांना थांबवणारे कोण आहोत? उगाच आमचं नाव घालायचं आणि सोयीचं राजकारण करायचं. सोयीचं राजकारण म्हणजे सून आली की आपण मी BJPचं काम करतो, आता राष्ट्रवादी आली की मी मुलीचं काम करतो, मी कुठे मला समजत नाही, मी इकडे का तिकडे, राष्ट्रवादीचं आहे का भाजपचं आहे हे मला कळत नाही, असं ते म्हणतायत.
Girish Mahajan यांच्या खुलाशानंतर एकनाथ खडसेंनी प्रतिक्रिया दिली. बघूया एकनाथ खडसे काय म्हणालेत.
मला अनिल देशमुखांनी सांगितलं की Girish Mahajan मला असे छळत होते आणि Girish महाजनांनीच मला सांगितलं होतं की नाथाभाऊचं नाव घे, ते योग्य होईल का? अनिल देशमुखांनी मोकळेपणे समोर येऊन मीडियासमोर सांगावं की हो मला नाथाभाऊने सांगितलं होतं, म्हणजे मला मान्य करता येईल. कुणाचे नाव घेऊन नाथाभाऊचं नाव मध्ये आणण्याचं कारण म्हणजे Girish महाजनांचे माझे जे मधुर संबंध आहे त्या संबंधामुळे ते वारंवार माझं नाव कुठे ना कुठे घालण्याचा प्रयत्न करतात. अनिल देशमुखांनी सांगावं ना की नाथाभाऊंनी माझ्यावर दबाव आणला.
आणखी एक महत्त्वाची बातमी, फडणवीस महाजनांवर खुन्नस का अशा पद्धतीचा आता प्रश्न विचारला जातोय. या संदर्भात आपण अधिक माहिती घेऊया. राज्यात उद्धव सरकार आल्यावर फडणवीस द्वेषानं सरकारविरोधात मैदानात उतरले. Sharad पवारांनी पूर्वीपासूनच फडणवीसांवर दुःख धरला होता. फडणवीस आणि त्यांच्या निकटवर्तीयांना अडचणीत आणण्याचा कट मविआत रचला गेला. Sharad पवारांनी या कटकारस्थानासाठी माणसं पेरली.
त्याचा भाग म्हणून Girish Mahajan यांना खोट्या गुन्ह्यात अडकवण्याचं ठरलं. Girish Mahajan हे देवेंद्र फडणवीस यांचे विश्वासू म्हणून ओळखले जातात. महाजन यांना तुरुंगात टाकल्यास फडणवीस नरम पडतील असा पवारांचा कयास होता. Sharad पवारांना फडणवीस, महाजन, दरेकर यांना तुरुंगात टाकायचं होतं. फडणवीस महाजन तुरुंगात गेले की भाजपा घाबरेल असाही पवारांचा कयास होता. दस्तूरखुद्द देवेंद्र फडणवीस यांनी हा तपशील विधानसभेत मांडला आहे. वारंवार सार्वजनिक वक्तव्यातही फडणवीस यांनी Sharad पवारांचं कारस्थान मांडलेलं आहे.